दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आता एकतीस हजार सहाशे क्युसेक इतका करण्यात आला आहे. या अगोदर वीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र आता दहा हजार क्युसेकचा विसर्ग आणखीन वाढवून वीज निर्मितीसह एकतीस हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्यात येत आहे. याचं कारण म्हणजे भीमा आणि निरा खोऱ्यामध्ये पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. भीमा खोऱ्यातील जवळपास नऊ धरणांचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. घोड धरणामधनं तेवीसशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर चासकमानमधून पाच हजार पाचशे दहा क्युसेक, भामा आसखेडमधून चोवीसशे पस्तीस क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. वडिवळेमधनं दोन हजार चौसष्ट, आंध्रामधनं सातशे सहासष्ट, पवना प्रकल्पातून चार हजार तीनशे वीस, कासारसाईमधनं एकशे पन्नास, मुळशी धरणातून अकरा हजार सातशे बेचाळीस क्युसेक, तर खडकवासला धरणातून सोळा हजार एकशे एकोणसाठ क्युसेकनं पाणी सोडलं जाते. जवळपास पंचेचाळीस हजार क्युसेकहून अधिक पाणी हे उजनी धरणाकडे येत आहे, म्हणजे दौंडकडे येत आहे. हे पाहता उजनीतून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा दुपारी एक वाजल्यापासून एकतीस हजार सहाशे क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. सध्या दौंडची जी आवक आहे ती वाढून सतरा हजार तीनशे त्र्याण्णव क्युसेक इतकी झालेली आहे. पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग होता तो जवळपास पंचवीस हजार क्युसेक इतका आहे. उजनी धरण हे एकशे चार पॉईंट एकोणसत्तर टक्के इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे एकोणीस पॉईंट चौऱ्याहत्तर टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे छप्पन्न पॉईंट शून्य आठ टी एम सी इतकं आहे. मागील चोवीस तासामध्ये भीमा खोऱ्या निरा खोरे या भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. यामुळं धरणांमधनं सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे विसर्ग हे वाढवण्यात आलेले आहेत. मागील चोवीस तासामध्ये जर पावसाचा जर विचार केला तर ज्या धरणांवर पाऊस झालेला आहे तो पुढील प्रमाणे: कलमोडी अठ्ठावीस, वडिवळे बेचाळीस, आंध्रा दहा, पवना चाळीस, कासारसा एकोणीस मिलीमीटर, मुळशी सत्तावीस, टेमघर त्रेचाळीस, वरसगाव तीस, पानशेत एकतीस मिलीमीटर, खडकवासला प्रकल्पावर सात, निराखोऱ्यातल्या गुंजवणी प्रकल्पावर चोवीस, निरा देवघरवर पंचवीस, भाटघरवर बावीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. निराखोऱ्यातही चांगला पाऊस सुरू असल्यामुळे वीर धरणामधून पाच हजार सातशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. हा विसर्ग सकाळपर्यंत पंधरा हजार क्युसेक इतका होता, तो आता कमी करण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.